नमस्कार नमस्कार नमस्कार. मुंबई महानगरपालिकेच्या वरतून आम्ही आपल्या सर्वांना दाखवू इच्छितो हे सर्व दृश्य. मुंबई महानगरपालिकेच्या वरतून बघा कशा प्रकारे मुंबई महापालिका दिसते आणि महापालिकेच्या वरतून सर्व कसं मुंबई प्रचंड मोठं असं दिसतं आपण पाहू शकता. बघा कशा प्रकारे वानखेडे स्टेडियम आपण पाहू शकता समोर, ते आहे वानखेडे स्टेडियम. सर्व असं सुंदर मुंबई महानगरपालिका, एअर इंडियाची बिल्डिंग. त्यानंतर आपण विधान भवन बघू शकता या ठिकाणी, SBIची बिल्डिंग बघू शकता. खूप सुंदर असं वातावरण. कसं वाटतं दीक्षा वरतून, काय सांगशील?
खूप छान वाटतंय, खूप सुंदर. वानखेडे स्टेडियम सुद्धा दिसत आहे इथून. खूपच सुंदर वातावरण
आणि मस्त पावसाचा आनंद आम्ही घेत आहोत. आझाद मैदान समोर पाहू शकता, उपोषण चालू आहे, गर्दी आहे. खूप सुंदर असा अनुभव हा.